मी एकांश, तुमचं सर्वांचं स्वागत आहे
मी जितू तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या मराठमोळ्या YouTube channel story on
आपल्या रोडमध्ये.
मंडळी, आम्ही आलो होतो वसईच्या ह्या सुरुची बीचवर आणि हा काही संध्याकाळचा देखावा खूप सुंदर. आणि नेहमीप्रमाणे आम्ही एकांशला सुद्धा इथे घेऊन येतोय आणि त्याचीच खास इथे येण्याची फरमाईश असते. आणि खूप छान असा संध्याकाळचा हा नजारा आपण पाहतोय. इथे माझ्या मागे आपण पाहताय सुरूची झाडं, ज्यांचा व्ह्यू आपण पाहतोय. आणि हा अफाट असा दर्यासागर, आता भरती नाही आहे, त्यामुळे आपल्याला लाटा पाहायला भेटत नाही. परंतु आज एकांशने काय बनवले पहा, हे पहा. खास हे बनवण्यासाठी त्यांनी आज आम्हाला इथे आणलेलं आहे. एकांश, झालं का?
हा. नाही, अजून आहे.
काय बनवले हे?
किल्ला.
कुठला?
प्रतापगड.
प्रतापगड.
हा.
आणि हे काय डॉट डॉट केले तू?
ते तोफ गोलांचे वार आहेत.
कोणाचे वाड?
तोफ गोलांचे वार.
तर मंडळी, त्यांनी पहा कशा प्रकारे तोफांचे जे मार लागतात किल्ल्याला ते सुद्धा आपल्याला इथे दाखवलेलं आहे. आणि खूप छान असा त्यांनी हा किल्ला इथे साकारलेला आहे. नक्कीच आवडलास तर लाईक करा त्याच्यासाठी. तर काय सांगशील, झालास का?
नाही.
नाही झाला?
लपायची जागा आहे.
लपायची?
असं.
अच्छा, गुप्त रस्ता.
हा.
हा, आणि ते वरचे काय आहेत?
वरचं ये गेट.
हा. हा. गेट.
आणि हे काय बनवले चारी बाजूला तू?
चारे बाजूला ये ये आहे ना, बुरुज आहेत, बुरुज.
चारी बाजूला बुरुज बुरुज. हा अच्छा, मस्त बनवलेस रे. माझ्याकडून तुला पहिला लाईक. मंडळी जर आवडलं तर नक्कीच लाईक करा. मंडळी आपण पाहताय, मी सुद्धा खूप आश्चर्य झालोय की त्यांनी इतका छान किल्ला इथे साकारलेला आहे आणि खरंच त्याच्या ह्या कृतीला माझ्याकडून सलाम, कारण कुठलीही मदत न घेता त्यांनी एकट्याने हा असा किल्ला साकारलेला आहे. तर त्याला आवडच आहे पेंटिंगची आणि आज त्यांनी प्रत्यक्षात इथे काहीतरी एक कृती केलेली आहे. तर झाला का रे किल्ला?
हा.
मस्त आहे रे. मग काय सांगशील?
हा किल्ला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
मस्त बनवलेत रे. तर मंडळी नक्कीच एकांशसाठी लाईक करा आणि किल्ला आवडला ना तर कमेंट्स करून नक्की कळवा त्याच्यासाठी. तर भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ बनवण्याची काही इच्छा नव्हती, परंतु ह्या कृतीमुळे हा व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न केला फक्त एकांशसाठी. तर व्हिडिओ आवडलाच तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि बघा किती खुश आहे तो, कारण त्याचा हा प्रयत्न सफल झालेला आहे. तर भेटूया मंडळी पुढच्या भागात नवीन व्हिडिओसोबत.
तोपर्यंत
तोपर्यंत बाय.
बाय.